शुक्रवारला अखिल भारतीय धोबी समाज आमगावच्या सौजन्याने संत शिरोमणी गाडगे महाराज यांची 148वी जयंती समारोह आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सहसराम कोरोटे, आमदार देवरी विधानसभा क्षेत्र, उद्घाटक ॲडव्होकेट येशुलाल उपराडे व कार्यक्रमाचे दीप प्रज्वलक डॉक्टर श्रीकांत राणा, दंत चिकित्सक आमगाव इत्यादी उपस्थित होते.
संत गाडगेबाबाच्या जयंतीनिमित्त समाजातील सर्व बंधू आणि भगिनींनो, युवक मित्रांनो, वरिष्ठ मंडळी, आज खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण की आज ज्या महात्म्यानं, ज्या थोर संतांनं संपूर्ण जगाला एक स्वच्छतेचा संदेश दिला, त्याचबरोबर त्यांनी समाजातून अंधश्रद्धा कशी बाहेर काढली पाहिजे ह्याविषयी ते सांगायचे की जी समाजातली अंधश्रद्धा आहे, अनेक लोक कोंबड्या बकऱ्या देवाला देतात, नवस फेडायला लोक मंदिरामध्ये जातात, बकऱ्याची बली देतात, कोंबड्याची बली देतात. एखाद्याला मुलगा होत नसेल तर त्याच्यासाठी नवस कबलून एखाद्या मंदिरामध्ये देवीच्या ठिकाणी जाऊन त्याच्यावर बकऱ्या कोंबड्याचा रक्त देऊन बली देण्याचं काम करतात. ही अंधश्रद्धा त्यांनी दूर केली पाहिजे. अशा प्रकारच्या समाजाला गाडगे बाबांनी खूप मोठं चांगलं संदेश दिलं.
maharashtra TV 24 साठी नरेंद्र निखारे, आमगाव.